गांधीनगरमध्ये दुकानदाराची 7,51,000ची फसवणूक, दुकानातील कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल. गांधीनगर येथील सोनी होजेरी अँड किड्स वेअर या दुकानातील एका कर्मचाऱ्यानं मालकाची तब्बल 7,51,280 रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी दुकानाच्या मालकाने गांधीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून आरोपी कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गांधीनगर येथील रहिवासी अमित लेखराज जेवराणी, वय 40, यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात ही फिर्याद दिली आहे. त्यांच्या आईच्या मालकीच्या सोनी गार्मेंट नावाच्या दुकानात दीपक जियरचंद पोपटाणी याला 2018 पासून कामावर ठेवण्यात आलं होतं. फिर्यादीनुसार दीपक पोपटाणीनं दुकानात काम करत असताना सोनी होजेरी अँड किड्सवेअर या नावाचा वापर करून विविध व्यापाऱ्यांकडून माल खरेदी केला. त्याने 7,51,280 रुपयांच्या मालाचे पैसे परस्पर घेतले. एवढेच नव्हे तर काही व्यापाऱ्यांच्या नावानं खोटी बिल्स तयार करून माल आणि पैसे स्वतःच्या फायद्यासाठी वापरले. यातून त्याने मालक अमित जेवराणी यांची मोठी आर्थिक फसवणूक केली. जेवराणी यांना हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ गांधीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी फिर्यादीच्या माहितीवरून आरोपी दीपक पोपटाणी विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत. सध्या आरोपीला ताब्यात घेण्याची प्रक्रिया चालू आहे. या फसवणुकीमुळे गांधीनगरमधील व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.